अ, नमस्कार दादा, अ, आपलं नाव?
नमस्कार. जयेश काळोखे, जयेश भगवान कालोखे.
जयेश का हा. आणि आपल्या नंदीचं नाव?
याचं नाव रॉकी आहे. आम्ही पागड्याचा पाडाचा आहे.
ओके. आणि आपला रॉकी कधी घेतला?
हा एकदम छोटा असताना घेतलेला. याला घेऊन आम्हाला एक वर्ष आम्ही वरती ते घाटावर ठेवला होता.
घाटावर ठेवलेला. ओके. आणि दाती कसं आहे?
हा दोन दात
दोन दाती आहे. ओके. आणि खरेदी कुठून केलं होतं?
मालशिरस.
माळशिरसमधनं.
एकदम छोटा असताना त्याला आदत म्हणून वासरू घेतला होता.
बरोबर. मग तेव्हापासून आपण तयार केलं त्याला.
हां,
अ, किती गुलाल झाले?
आज त्याचा तेवीसवा गुलाल झाला आहे आणि आता एक बिंजोरवर नाव फिरवलं आहे.
नाव फिरवलं आहे.
हो.
ओके. अ, आणि आपल्या दावणीला घरी अजून कोणते कोणते वासरू असतात?
नाही नाही, एकच आहे, एकच आहे.
एकच आहे. ओके. आणि घरी असताना त्याचा खुराक बिराक कसा?
खुराक असं त्याचा म्हणजे वाडा असतो त्याला, ऊसाचा वाडा आहे, मका आहे आणि दाल भरडा वगैरे, मका चुनी हा टाकतो कधी कधी.
ओके. ओके. आणि पोहणी वगैरे टाकतात?
जर आता त्याची रनिंग चालू आहे मग पवनी नाही टाकत.
ओके. बरं.
नियोजन कोण करतं याचं?
याचं नियोजन हे आमची सर्व टीम आहे.
ओके.
हे सर्व आम्ही जर कोणाची गाडी धरायची असेल तर सर्वांना यांना विचारतो आणि मगच नियोजन करतो पुढचं. अजून आमचे दो तिघे जण तिकडे बसल्यात, पप्पू डांगरकर, ऋतिक पाटील, प्रसाद आणि एक माझा पार्टनर आहे दिनेश काटवले, तो आता नाव फिरवायला गेलाय.
ओके. ओके. आणि आपली गाडी कोण कोणाच्या नावावर पळते?
काका एक्सप्रेस, जयेश भगवान कालोखे पागड्याचा पाडा, दिनेश खंडू काटवले, पालेखुर्द.
ओके. आणि अ, दादा, तुमचं आणि बैलाचं नातं काय आहे?
नातं म्हणजे त्याचं सर्व काही मीच करतो, बैल माझ्या घरी असतो.
बरं. आणि मित्रपरिवारांबद्दल काय बोलाल?
नाही, मित्रांचा फुल सपोर्ट आहे. त्या एकट्याचं काम नाही, शर्तीचं काम एकट्याचं काम नाही आहे. हे सर्व मित्रां मित्र जेव्हा जोरीला राहतील तेव्हाच काम होणार आहे, हे एका दुसऱ्याचं काम नाही आहे.
आणि बैलगाड्याचा नाद कसा लागला?
बैलगाड्याचा नाद आमच्या काकाची पहिले बैल होते अनंत रामा कालोखे, ते आम्ही शिंगाला कासरा गुंडलून सुद्धा शर्ती केलेल्या आहे त्याच्यावर. आम्ही एवढं लहान असताना आम्ही बैल जुंपून न्यायचो पहिला, तेव्हा टेम्पो वगैरे काही नव्हती ना, आम्ही पहिले सकाळीच डबे बरोबर घ्यायचे आणि शर्तीला जायचो.
बरोबर.
तिथनं नाद आहे, नाव दिलं आहे.
बैलगाडा क्षेत्राने काय दिलं तुम्हाला?
पैसा याच्यात फक्त गुलाला किंमत आहे, पैशाला किंमत नाही शर्ती.
आधीचं बैलगाडा आपण क्षेत्र बघितलं, तुम्ही बघितलं असेल, आणि आत्ताचं काय फरक जाणवतो?
भरपूर फरक आहे. पहिले म्हणजे शर्यत व्हायची पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये. आता तसं काय राहिलं नाही. आता अर्धा गोंडा, एक गोंडा, दोन गोंडे अशा शर्यती होतात.
आधी फक्त पहिला गुलालाला किंमत होता.
हो, आता आता हे मोठ्या मोठ्या शर्ती होतात पैशाच्या ह्याच्यामुळे, त्याच्यामुळे भांडणं होतात. तर पहिला गुलाल असा दोन हजारची शर्यत असायची, कोंबड्यावर असायची, हंड्यावर असायची, बोकड असायचं.
बरोबर. बोकड असतील.
तेव्हा काय असं भांडणाचा विषयच नसायचा.
आता पुन्हा एकदा दादा bailgda sharyat आपली चालू झालेली आहे, तर काय वाटतं त्याबद्दल?
हो, बैलगाडी शर्यत चालू राहावा, अखंड चालू राहावा, त्याला कुठलं गालबोट लागू नये अशी जी अपेक्षा.
आणि आता आपल्या बैलगाड्या क्षेत्राला सुवर्ण दिवस आले चांगले.
हो, आणि आता जी संघटना आहे ठाणा रायगड पालघर संघटना, ही संघटना पण चांगलं काम करते. को कोणाच्या मागे कोणाचं काय शर्तीचा पेंडिंगचा विषय असेल म्हणजे कोणावर अन्याय होऊन देत नाही, संघटना चांगली काम करते.
आता नवीन जे गाडा मालक तयार होतात आहे, अ, त्यांना काय सांगाल की कसा बैल घ्यायचा आणि कसं पूर्ण काय नियोजन वगैरे कसं असतं, त्याबद्दल काय सांगाल?
तसं जर बघितलं तर आहेत बैलाच्या काही काही कुठल्या कुठल्या गोष्टी जरा बघून घ्याव्या पण असतात आणि नशिबाच्या पुढे काही नाही. तुम्ही पाच लाखाचा जरी बैल खाली आणला तो इथे पळेल का नाही पळेल ते सांगू शकत नाही, आणि तुम्ही पन्नास हजारचा बैल आणला तर तो इथे पाच लाखाची दहा लाखाची शर्यत शर्यत करतो.
बरोबर.
म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये एक बैल जरी उतरवता झाला तरी टीम खूप महत्वाची आहे ना?
हा टीम पाहिजे, टीम महत्त्वाची आहे, टीम शिवाय काही नाही आहे. एके एकाचं नाही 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 एकाचं काम नाही.
ओके, म्हणजे एकटा मालक किती पैसा असला तरी तो.
आता ही माझ्या बाजूला दहा माणसं उभी राहतील ना, तोच एक अभिमान असतो का माझ्या बाजूला एवढी पोरं आहेत.
बरोबर बरोबर.
आणि याच्यात शरद किती होते त्याच्यात पैशाला काही किंमत नाही.
नाही, शर्यतीमधनं मालक किती घरी नेतो हे सगळ्यांनाच माहित आहे.
नाही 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 आमची जी टीम आहे कुठे पैशाची अपेक्षा नाही.
<laughs> हां, बरोबर आहे.
म्हणजे सर्व माझे मित्र म्हणले नातेवाईक आहे आम्ही, हे माझे काका आहेत, हे पण कुठे शर्यत असले की शर्यतीला येतात.
ओके, म्हणजे पूर्ण घरचा पण सपोर्ट तुम्हाला.
हां हां घरचं पण आहे. हा असतो चरण असतो, हा बैल एकदा झुंपून दिला का त्याच्यात हातात असतो सोंटेला, तो सुट्टी मेकर आहे. हा, सर्वांचा सपोर्ट आहे. आणि तिथे जे बसलेत ना ते आता तुमच्या कॅमेऱ्यासमोर यायला घाबरतात, त्यांचं पण पूर्ण सपोर्ट आहे आपल्याला.
ओके. आणि दादा, आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतं?
पंकज ड्रायव्हर, आणि पंकज ड्रायव्हर असतो, कधी कधी भास्कर ड्रायव्हर पण असतो.
ओके. आणि सुट्टी मेकर? बरं.
सुट्टी मेकर हा चरण आहे, अनिकेत कालेकर आहे, prathamesh कालेकर आहे, प्रसाद प्रसाद पाटील, ऋतिक कडू आणि पप्पू डांगरकर, ही टीम आहे आमची.
आता हा आपला महादेवाचा नंदी आहे तुमच्याकडे, तर याची पैदास बघायला भेटेल काय
याची तुम्हाला जुनी जर नाही नाही पुढे ते सांगू शकत नाही आता, ते बघू पुढचं.
पुढे? ओके, चालेल. तर
आता दुसरं आहे, लगेच त्याची पैदास करायला गेले तर त्याच्या रनिंगवर परिणाम होईल.
प्रॉब्लेम आला, बरोबर. तर अ, ल- खूप अ, सुंदर असा तुम्हाला गुलाल परत एकदा भेटू दे आणि असंच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना कराव्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तुमचा नंतर.